महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर.
पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पासाठी मी आज नाही 2005 पासून भांडतोय, 2005. आणि रेल्वे असा प्रकल्प आहे प्रदीप दादा, तो का 2 वर्षामध्ये 4 वर्षामध्ये होणारा प्रकल्प नाही, त्याला मंजुरीलाच 10 वर्ष लागतात, कारण त्या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात. फार माती परीक्षणापासून चढ उतार कुठं आहे, काय आहे, कसं आहे, सगळं बघायला त्याला वर्ष 2-2 वर्ष नुसतं DPRच करायला लागतो, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त लागतो. कोकण रेल्वेचा प्रकल्प ज्या वेळेला रेल्वे मंत्री मधु दंडवते त्यांच्या राजापूर मतदारसंघामधले कोकणातलेच होते, त्यांनी जाहीर केल्यापासून प्रत्यक्ष रेल्वे धावण्यासाठी 28 वर्ष लागली, तब्बल 28 वर्ष. रेल्वे मंत्री स्वतः असताना त्यांना 28 वर्ष लागली. मी तर 2005 सालापासून पाठपुरावा करतोय, 2018ला माझा DPR तयार होता. त्यासाठी मी 4 सर्वेक्षण मी स्वतः करून घेतले. एकदा तर पार पुण्यापासून नाशिकपर्यंत रेल्वेच्या टीम बरोबर प्रवास केला 2 दिवस, आणि कुठून कशी रेल्वे व्हायची, तिथं बाजार कसा आहे, तिथं गिरायकं कशी आहेत, मार्केट कमिट्या कुठं आहेत, मार्केट कमिटीमधून मालाची वाहतूक होऊ शकते का पुण्या टू नाशिकला, नाशिक टू पुणा, हे सगळं सर्वेक्षण 2 दिवस थांबून केलं. आणि आज 2018ला जो रेल्वे प्रकल्प ज्या ठिकाणी होता त्याच ठिकाणी अजून आहे. यांच्या भाषणाने तो प्रकल्प हलला नाही कुठं, फाईल हलली नाहीये, आहे त्याच ठिकाणी आहे. पण आज मीडियामध्ये असं भासवलं जातं की त्यांनी 15 वर्षात मी जे काही केलं नाही त्यांनी ते 2 महिन्यात केलं. हे कुठंतरी लोकांना गृहीत धरण्याचा प्रकार चालू आहे. 5 वर्ष तुम्हाला काही करता नाही आलं आणि काहीतरी करतोय, काहीतरी केले असं भासवण्याचा आता प्रयत्न चालू आहे. लोक फसणारे नाही आहेत. आज मी गावागावामध्ये जातोय, आज आपल्या गावामध्ये आल्यानंतर सुद्धा सगळ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. मी ज्या गावात गेलो त्या त्या गावामध्ये लोक अक्षरशः गेल्या 2 वर्षापासून माझ्या दौरे आज नाहीये, जेव्हा पराभूत झालो त्या दिवसापासून मी दौरे करतोय. दुसऱ्या दिवसापासून दौरे माझे चालू आहेत लोकांमध्ये, कारण लोकांनी मला मतदान केलं. त्यांना जरी 6,30,000 मतदान केलं तर मला सुद्धा 5.75 लाख लोकांनी मतदान केलं. तर 5.75 लाख लोकांना मी वाऱ्यावर सोडू शकत नव्हतो. त्यांनी ज्या 15 वर्ष ज्या जनतेने मला प्रेम केलंय, एका पराभवानं खचून न जाता मी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलो, अडीअडचणीला धावून गेलो. कोरोनाच्या काळामध्ये अशी परिस्थिती होती, हातावर पोट असणाऱ्या लोकांची संख्या लाखोमध्ये होती, खायला प्यायला अन्न नव्हतं, भले बाहेरचे असतील, गोरगरीब असतील. अशा वेळेला मी आणि माझ्या संस्थेच्या मार्फत सरकारची कुठल्याही 1 रुपयाची मदत न घेता 20 ट्रक धान्य फार अगदी कातरच्या घाटापासून तो जुन्नरच्या ब्राह्मणवाड्यापर्यंत वाटप केलं.
आळंदीत कुठे आता? आळंदीत येत आहे? आता कुठे आहे तुम्ही? बरं थांबा मग, खाली स्वार्थफाटीत जा मग तुम्ही डायरेक्ट. हां हां हां.
त्या मागे माझी कुठली अपेक्षा